नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीत अस्थिधातू कलश महायात्रेचे अभूतपूर्व स्वागत व नियोजित बुद्धविहार भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची राज्य अतिथी दर्जाप्राप्त अस्थिधातू कलश महायात्रा पुणे ते उज्जैन अशी दोन राज्यातून जाणार आहे. या यात्रेची सुरुवात 10 सप्टेंबर रोजी पुणे येथून झाली. आपला प्रवास करत पुढे ती 16 सप्टेंबर रोजी धाराशिव येथून पांगरी, घारी, कुसळंब, जामगाव मार्गे बार्शीत लोकमान्य चाळ, ST stand चौक, जुने पोलीस स्टेशन, शिवाजी महाराज पुतळा, भीमनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बुद्धविहार नियोजित जागा, गाडेगाव रोड येथे आगमन झाले असता या सर्व ठिकाणी फुलांचा वर्षाव करत स्वागत व अभिवादन करण्यात आले. काही ठिकाणी तर JCBमधून फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी तथागत बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. यावेळी हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. त्यानंतर नियोजित बुद्धविहाराच्या जागेवर श्रीलंकेचे भंते सुमनरत्न व विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत यांच्या हस्ते टिकावाचे घाव टाकत वृक्षारोपण भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंडित राजगुरू यांनी आपल्या सुरेल आवाजात भीमगीत सादर केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्टचे अध्यक्ष Satyajit Janrao यांनी ट्रस्टची जुनी मागणी पूर्ण केल्याबद्दल आमदार राजाभाऊ राऊत यांचे आभार मानले व बार्शीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऐतिहासिक भाषणाचे संदर्भ देत अस्थि कलश महायात्रेच्या साक्षीने उभारले जाणारे बुद्धविहार व स्तूप हा मानवतावादी विचारांच्या लोकांसाठी दुग्ध शर्करा योग असल्याचे सांगितले. बार्शी तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी हे विहार माझे स्वप्न असल्याचे सांगत माझ्यावरील संकटकाळी आंबेडकरी समाजातील माता भगिनीने छातीचा कोट करत माझे रक्षण केल्याचे सांगितले. तसेच लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करणार असल्याचे सांगितले. नगरसेवक पिनू काकडे यांनीही विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत यांनी विहारासाठी दिलेले योगदान खूप मोठे असल्याचे सांगत त्याबद्दल त्यांचे आभार मानले. फाउंडेशनचे राष्ट्रीय सचिव नितीन गजभिये यांनी या अस्थिकलश महायात्रेचा उद्देश सांगितला, तर स्मिता वाकडे यांनी आपल्या भाषणात जय भीम आणि नमो बुद्धाय हे शरीर आणि आत्मा असल्याचे सांगितले. शेवटी मिलिंद ताकपिरे यांनी आभार मानले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन उमेश काशीद यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Satyajit Janrao, Pandit Rajguru, Vishwas Waghmare, Pinu Kakade, Shankar Waghmare, Ahire sir, Shankar Jadhav, Ramesh Nikumbe, Ravi Kadam, Balasaheb Sarvade यांनी परिश्रम घेतले. परतीच्या प्रवासात अस्थिकलश महायात्रा एकवीरा मंदिर चौक, भगवंत मंदिर, महाद्वार चौक मार्गे विश्रामगृहावर मुक्काम केला. दुसरे दिवशी म्हणजे 17 सप्टेंबर 2024 रोजी ही यात्रा नांदेडच्या प्रवासासाठी लहुजी वस्ताद चौक, कॅन्सर हॉस्पिटल चौक, गाताचीवाडी, पाथरी, पिंपळवाडी, येरमाळा, कळंब मार्गे नांदेडसाठी रवाना होत असताना प्रत्येक गावात लोकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत व अभिवादन केले. या यात्रेला निरोप देताना लोकांना गहिवरून आले होते. Satyajit Janrao, Pandit Rajguru, Shankar Jadhav, Vishwas Waghmare, Vandana Waghmare, Vaishali Janrao, Chandrakala Jadhav, Vrittant Waghmare, Anand Jadhav, Akshay Salve, Mahendra Waghmare, Vijaykumar Gaikwad या श्रद्धाशील उपासकांनी येरमाळ्यापर्यंत अस्थि महाकलश यात्रेबरोबर सोबत केली व जड अंतकरणाने निरोप दिला. देश माझासाठी मी वैशाली जानराव.